नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि माझ्यासोबत आहे जळगावहून मॅक्स Maharashtra चे कार्यकारी संपादक संतोष सोनवणे. एकनाथ खडसे यांनी असं एक वक्तव्य केलं ज्यामुळे सोमवारी राजकारणात खळबळ उडाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच गेले होते भाजपमधून आणि आता पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाटेवर खडसे दिसत आहेत, कारण भाजपामध्ये त्यांचा जे पी नड्डा, विनोद तावडे आणि रक्षा खडसे यांच्यासमोर नवी दिल्लीमध्ये झालेला प्रवेश अजूनही जाहीर झालेला नाही. लोकसभा निवडणूक होऊन देखील गेली, विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आणि या सर्व विधानसभेच्या निवडणुकीच्या राजकारणात एकनाथ खडसे भाजपमध्ये कुठे आहेत हा प्रश्न निर्माण झालेला आहे. खडसे म्हणाले की काही लोकांचा त्यांच्या पक्ष प्रवेशाला विरोध आहे आणि म्हणून किती काळ भाजपच्या नेत्यांची वाट पाहत राहायची, त्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पुन्हा जाईल आणि तिथे मी अत्यंत सक्रिय होऊन काम करेल. संतोष, उत्तर Maharashtra चं राजकारण पाहतोस, खडसेंचं राजकारण पाहिलेलं आहे, गिरीश महाजन खडसे असं राजकीय युद्ध सुद्धा भाजप अंतर्गतच तू पाहिलेलं आहे. असं सगळं असताना जी हताशा खडसेंच्या मनामध्ये आपल्याला दिसतंय, भाजप प्रवेश होणार पण तो जाहीर झालेला नाही आणि जी अस्वस्थ प्रतिक्रिया खडसेंनी दिलेली आहे, तुला काय वाटतं, खडसे जातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात?
अ, म्हणून सर सगळ्यात महत्वाचं की खडसेंचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवशी त्यांनी एक प्रसार माध्यमांना बाईट दिलाय आणि खडसेंचं गेल्या लोकसभेपासनं आणि आता येणारी विधानसभा सोयीचं राजकारण अ, असं जरी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण जर बघितलं की लोकसभेमध्ये अ, आपली सून जे रक्षा खडसे त्यांना निवडून आणायचं होतं, कारण भाजपमधनं त्या अ, उमेदवार होते. कारण त्या सुरुवातीला रक्षा खडसेंना उमेदवार मिळणार का नाही मिळणार हा एक, एक मोठा विषय होता. रक्षा खडसेंचा पत्ता कट होईल अशी एक चर्चा होती, मात्र त्यांना तिकीट मिळालं म्हणून कदाचित अ, एकनाथ खडसेंनी एक अ, आपला वक्तव्य केलं होतं की अ, भाजप मी स्वतः उमेदवारी करणार आहे, मी हे धनुष्यबाण अ, राष्ट्रवादीकडनं पेलेल. आणि सर्वे असं होत होतं की सर्वेमध्ये रक्षा खडसे ह्या पुढे होत होत्या. जर एकनाथ खडसे आणि रक्षा खडसे जर लढाई झाली असती तर मोठा पेच निर्माण झाला असता. म्हणून अ, एकनाथ खडसेंनी तो एक बॉम्ब टाकला होता आणि शेवटी आपल्या पदरात हे सुनेची जे रक्षा खडसे यांची उमेदवारी मिळून भाजपकडनं मिळवून घेतली. आणि त्यानंतर आता विधानसभा आहे, अ, जर बघा अ, एकनाथ खडसेंनी नंतर तब्येतीचं कारण दिलं आणि त्यानंतर त्यांनी अ, मी आता लढणार नाही, कारण रक्षा खडसेंना उमेदवारी मिळाली होती भाजपकडनं, ते निवडून सुद्धा आला. आता एक अशी एक चर्चा आहे की विधानसभा आहे, वातावरण फार वेगळं आहे, महाविकास आघाडीच्या बाजूने वातावरण दिसतंय का, असा एक हवेचा अंदाज एकनाथ खडसेंना आला असावा. आणि कदाचित सोयीचं राजकारण करत विधानसभेला पुन्हा आपली जी कन्या जी आहेत अ, रोहिणी खडसे यांना तुतारी म्हणजे शरद पवार गटाकडनं उमेदवारी अ, लढू शकतात अशी शक्यता. दुसरं एक कारण आहे की एकनाथ खडसेंनी बऱ्याचदा मला भाजपमध्ये जायचंय, भाजपने म्हणजे दिल्लीमध्ये जे पी नड्डा असेल, अमित शाह यांची भेट घेतली आणि विनोद तावडे खास करून जे जुने कार्यकर्ते, जे जुने नेते आहेत यांना भाजपमध्ये घ्यायचं असं जो एक मागे त्यांनी सुरुवात केली होती. मात्र एकनाथ खडसेंना स्थानिक खास करून गिरीश महाजन जे आहेत ग्रामविकास मंत्री आणि Devendra Fadnavis यांचा विरोध आहे, त्यांनी पक्षामध्ये येऊ नये असं एक चित्र आहे. कारण एकनाथ खडसे बऱ्याचदा बोलले की माझं दिल्लीपर्यंत दिल्लीत प्रवेश झालाय, मात्र राज्याचे नेते घेत नाही. राज्याचे नेते जर म्हटलं सरळ आपण बोललोय बोलायला गेलं ते Devendra Fadnavis.
कुणाचा विरोध खडसेंच्या भाजप प्रवेशाला आहे? का भाजप प्रवेश जाहीर होऊ शकला नाही? जे पी नड्डा, तावडे आणि रक्षा खडसे यांच्या उपस्थितीमध्ये हा भाजप प्रवेश झाला होता. मुळात त्याचे फोटो सुद्धा काढले गेले होते, खडसेंनी त्याचा उल्लेख केलेला आहे. पण इतक्या दिग्गज नेत्यांनी त्यांचा प्रवेश करून घेतला, तो प्रातिनिधिक स्वरूपाचा असले, जाहीर स्वरूपाचा नसला तरी सुद्धा कुणी असा प्रयत्न केला असावा की ज्यामुळे खडसेंना भाजपमध्ये जाहीररित्या जाता येत नाही आणि भाजपचं काम करता येत नाही? नेमकं काय कारण असावं?
मनोज सर, सर्वात महत्वाचं आहे की आपल्याला माहिती आहे की एकनाथ खडसे आणि Devendra Fadnavis आणि गिरीश महाजन यांचं जमत नाही. अख्ख्या राज्याला माहिती आहे की एकनाथ खडसे भाजपमध्ये येऊ नये यासाठी अशी चर्चा आहे की येऊ नये यासाठी पूर्णपणे भाजपचे स्थानिक पातळीचे नेते खास करून गिरीश महाजन यांची इच्छा आहे की एकनाथ खडसे येऊ नये. ते वेळोवेळी असं एक गिरीश महाजन म्हणतात की एकनाथ खडसेंची पोच वरतीपर्यंत आहे, खाली कार्यकर्त्यांना विचारत नाही, असं एक बऱ्याचदा त्यांनी बाईटमध्ये सुद्धा दिलेलं आहे. आणि एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांचं आपल्याला माहिती आहे की राजकीय वैर बी एच आर चे जी घटना होती मागे, त्यांच्यावर जे एकनाथ खडसेंनी ज्यावेळेस महाविकास आघाडीमध्ये ते आमदार होते त्यावेळेस पासून यांचं खूप वाद रंगला होता आणि गिरीश महाजन यांच्यावर तर गुन्हे सुद्धा दाखल झाले होते, खोटे गुन्हे असे गिरीश महाजन म्हणतात. सीबीआय चौकशी चालू आहे, अजून सुद्धा ती चौकशी चालू आहे. म्हणून एकनाथ खडसेंनी भाजपमध्ये येऊ नये यासाठी गिरीश महाजन आणि तसं बघायला गेलं तर Devendra Fadnavis सुद्धा प्रयत्न आहे, हे लपून राहिलं नाही, राजकीयमध्ये थेट बोलत नाही.
खडसे काय म्हणाले संतोष, जरा आपण पाहूया. वाढदिवसाच्या दिवशी एकनाथ खडसे यांनी काय प्रतिक्रिया दिली माध्यमांना, ती सुद्धा आपण पाहतोय.
गावांमध्ये असे फलक लागलेले आहेत की राष्ट्रवादीचे नेते जे शरद पवार, तो त्यांचा फोटो, तुमचा फोटो असं एकत्र करून फोटो लागलेले आहेत. तुम्ही कसं बघता? तुम्ही भाजपच्याकडे जात आहेत का राष्ट्रवादीकडे आहात? त्या फोटोंमुळे संभ्रम तयार होतोय लोकांच्या मनात.
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार अशा स्वरूपाची विनंती मी भारतीय जनता पार्टीला केली होती, परंतु भारतीय जनता पार्टीकडून अद्याप तरी पूर्ण प्रतिसाद मिळालेला नाही.
मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य अजून आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्यपदाचा राजीनामा मी माननीय शरद पवार साहेबांकडे, जयंत पाटलांकडे दिलेला आहे, पण त्यांनी तो अद्याप तो स्वीकारलेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार अजूनही आहे आणि माननीय शरद पवार साहेबांनी मला आमदारकीचा राजीनामा द्यायला मनाई केलेली आहे. अशा स्थितीमध्ये मी आज आहे, पण मी काही दिवस आणखी भारतीय जनता पार्टीची वाट पाहील तर माझा मूळ पक्ष नाही तर राष्ट्रवादी आहे, तो जॉईन करून मी परत राष्ट्रवादीमध्ये उत्साहानं काम करेल.
म्हणजे भाजपने जर प्रवेश दिला तर भाजपत जाणार तुम्ही?
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असं माझं मत पूर्वीपासून होतं. काही कारणं त्याचे होते, त्या कारणांची मीमांसा मी माननीय जयंत पाटील आणि शरद पवार साहेबांकडे केली. माझ्या काही अडचणी होत्या आणि त्या माध्यमातून मला भारतीय जनता पार्टी जॉईन करावं असं वाटलं होतं.
संतोष, आपण यांचा बाईटही ऐकलेला आहे.
अनेक काही गावांमध्ये असे फलक लागलेले आहेत की राष्ट्रवादीचे नेते जे
मनोज सर.
संतोष, आपण खडसे यांचा बाईट ऐकला, यावरून एक लक्षात येतं की खडसेंच्या काही नेमक्या अडचणी होत्या. म्हणजे त्यांच्या मागे ईडीचा लागलेला ससा ससेमिरा, अँटी करप्शन ब्युरोच्या केसेस आणि पुरते गेल्या काही वर्षांमध्ये हैराण झालेले eknath khadse आपल्याला पाहायला मिळाले. आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या सुद्धा जशा भुजबळांच्या मागे लागल्या होत्या तशाच त्या खडसेंच्याही मागे लागल्या. पण आता त्या अडचणी दूर झाल्यात का? म्हणजे ज्या गोष्टीसाठी त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा पुरेपूर प्रयत्न केला पण ते प्रयत्न त्यांचे फसलेले दिसतात.
मनोज सर, खूप महत्वाचा प्रश्न केला, कारण ईडी आपल्याला माहिती आहे की एकनाथ खडसेंचं जे भोसरी प्रकरणामध्ये ईडीचं जे प्रकरण जे होते ते त्यांच्याकडे मानगुटीवर होतं आणि बऱ्याचदा त्यांनी त्यांच्यावर <clears throat> चौकशी सुद्धा नेमली होती Devendra Fadnavis मुख्यमंत्री असताना. तो जो आहे पटलावर विधानसभेच्या आलाच नाहीये. आपल्या आपण जो उल्लेख केला की त्यांच्याकडे ईडीचा हा खूप मोठा म्हणजे त्यांचा अडचण होता. त्यांचे जवाई जे दीड ते दोन वर्ष जेलमध्ये होते. आता रक्षा खडसे या खासदार आहेत आणि केंद्रीय मंत्री आहेत. आपल्याला माहिती आहे की भाजपचं जर बघितलं की अनेक राज्यामध्ये दिग्गज नेते पराभूत झाले. पंकजा मुंडे पराभूत झाल्या, डॉक्टर भारती पवार पराभूत झाल्या, इकडे हिना गावित पराभूत झाल्या. यामुळे हे चित्र जर असताना रक्षा खडसे या एकमेव सिनियर महिला म्हणून ते दुसरी टर्म मध्ये निवडून आले आणि त्यांना केंद्रामध्ये मंत्रिपद सुद्धा मिळालं. आता जर बघितलं की ईडीची भीती एकनाथ खडसे राहिलेली नाहीये. आणि दुसरं असं आहे की एकनाथ खडसेंना घेण्याबाबत स्थानिक नेते जे आहेत गिरीश महाजन आणि Devendra Fadnavis हे इच्छुक नाहीत. बऱ्याचदा बाईटमध्ये त्यांचं कलगीतुरा सुद्धा रंगलेला आहे. आता खरी विधानसभेची लढाई आहे. मी मगाशी सुद्धा बोललो होतो, तुमचा एक प्रश्न सुद्धा होता की विधानसभेची लढाई आणि विधानसभेचं वातावरण जर बघितलं, रक्षा खडसेंची कन्या जे आहेत रोहिणी खडसे ह्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत शरद पवार गटातल्या, आणि तिथे सुद्धा त्यांना वातावरण तुतारीचं म्हणजे शरद पवारांचं अनुकूल आहे असं त्यांना वाटतंय. त्याच्यामुळे ही सोयीचं राजकारण एकनाथ खडसे करताय. एक तर स्वतः आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसकडनं, शरद पवार गटाकडनं, त्यांची सून जे आहेत रक्षा खडसे या खासदार नाही तर केंद्रीय कॅबिनेट मंत्री सुद्धा आहेत. तसंच मुलीला त्यांना आता आमदार करायचंय. त्याच्यामुळेच आता बऱ्याचदा एकनाथ खडसेंना माहिती आहे की काय आपल्याला योग्य वेळी कुठला पत्ता टाकायचा. हे राजकारणाचे धुरंधर नेते आहेत, त्यांना माहिती आहे की नेमके ह्या परिस्थितीमध्ये कशा प्रकारे आपण आपल्या एकाच कुटुंबामध्ये तीन पदं घ्यायची, असं एक संपूर्ण सूत्र जे आहे ते आहेत. आणि दुसरं एक तिथे जे मुक्ताईनगरचं जर बघितलं, मुक्ताईनगरमध्ये भाजपचं जरी प्राबल्य असलं तरी तिथे अपक्ष आमदार चंद्रकांत पाटील हे मागच्या वेळेस म्हणजे जर बघितलं की अपक्ष म्हणून निवडून आले, त्यांना शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं मोठं पाठबळ मिळालं होतं. आता चंद्रकांत पाटील तिथले जे आमदार जे आहेत अपक्ष आमदार शिंदे गटाचे सध्या ते, आणि तिथे सरळ सामना जो आहे रोहिणी खडसेंचा होणार आहे. त्याच्यामुळे जर चित्र जर बघितलं, भाजपची एक टीम असेल एकनाथ खडसेंची, दुसरी शरद पवारांची एक टीम असेल, त्याच्यामुळे हे संपूर्ण राजकारण जे आहे एकनाथ खडसे खूप व्यवस्थित म्हणजे जसं शरद पवार राजकारण करतात तसं जळगावला किंवा उत्तर Maharashtra मध्ये अ एकनाथ खडसे राजकारण करतात. म्हणून मुलीला निवडण्यासाठी
जळगावमध्ये श्रीराम पाटलांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर आणि त्याचवेळी रक्षा खडसे या भाजपच्या पुन्हा तिसऱ्यांदा खासदार होऊ पाहत होत्या आणि त्या आता केंद्रीय राज्यमंत्री झाल्या. रक्षा खडसे यांच्या विजयामध्ये खडसे यांचा वाटा किती आहे आणि तो जर त्यांनी त्यांचं त्यांचं योगदान दिलेलं आहे त्यामुळे त्यांचा पॉलिटिकल रिलेव्हन्स भाजपसाठी संपलेला आहे असं म्हणता येईल?
निश्चितच म्हणजे जर बघितलं की एक एकनाथ खडसेंचं वजन जर बघितलं तो रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये हा निश्चितच आहे, ते नाकारता येत नाही. एकनाथ खडसेंना भाजपमध्ये थेट प्रवेश दिला नाही, मात्र कॉर्नर मिटिंग आणि थेट लोकांचे कम्युनिकेशन फोनवर ते करत होते, त्याच्यामुळे एकनाथ खडसेंचा निश्चितच तिथं फायदा झाला. आणि एकनाथ खडसेंचा रक्षा खडसेंना विजयामध्ये निश्चितच काही पर्सेंट त्यांचा वाटा आहे. जर आणि भाजपचा जर विचार केला तर रक्षा खडसेंचं एक वेगळं वलय होतं, दहा वर्षापासून त्यांनी काम केलं होतं, एक वेगळा सॉफ्ट चेहरा होता, कोणावर टीका न करता त्यांच्यावर अं, त्याच्यामुळे त्यांना तिकीट मिळालं होतं. आणि त्याच्यामुळे जे सगळं संपूर्ण चित्र जे आहे एकनाथ खडसेंच्या बाजूने गेलं. आणि तिकडे जर बघितलं एकनाथ खडसे म्हणजे तो मतदारसंघ जर बघितला, गिरीश महाजनांपेक्षा तिकडे भाजपचे केडर आहे, त्यांनीच संपूर्ण हा मतदारसंघ पिंजून काढला होता, संघाने शेवटी शेवटी लक्ष घातलं होतं. आणि रक्षा खडसेंनी हे जे आहे वैयक्तिक त्यांनी लक्ष, त्यांच्या टीमने लक्ष घातलं होतं, म्हणून त्यांना त्याचा फायदा झाला. आणि अं, निश्चितच शरद पवार गटाचा म्हणजे जे एकनाथ खडसे समर्थक जेवढेही इतर पक्षाचे लोक होते त्यांनी संपूर्णपणे मदत रक्षा खडसेंना केली. जरी ते स्टेजवर कुठल्याही स्टेजवर नसले तरी रक्षा खडसेंना अं, निश्चितच आपला एकनाथ खडसेंचा फायदा झाला हे नाकारता येत नाही.
बरं, माझा त्यातला उपप्रश्न असा होता की एकनाथ खडसे यांचा पॉलिटिकल रिलेव्हन्स हा संपलेला आहे का भाजपमधला, म्हणून भाजपला त्याची गरज उरली नाही, केवळ लोकसभेच्या निवडणुकीपुरती आणि नरेंद्र मोदी यांचा चारशे चारचा चारशेचा नारा हा जो होता तो पार करण्यासाठी म्हणून फक्त त्यांना खडसेंची गरज होती आणि त्यावेळी वरिष्ठांनी सुद्धा त्यांची दखल घेतली, तिथे फोटो सुद्धा काढले गेले प्रवेशाचे. पण नंतरच्या काळामध्ये जर फडणवीस आणि गिरीश बापट गिरीश महाजन यांचा विरोध जरी असला तरी तो विरोध मोडून काढता आला असता भाजपच्या श्रेष्ठींना दिल्लीतल्या, कारण तिथे विनोद तावडे बसलेले आहेत, जे पी नड्डा आहे, अमित शहा सुद्धा आहे.
महाजन
पण तसं मात्र गेल्या काही दिवसांमध्ये फारसं होताना दिसलं नाही. त्यांचा पण इंटरेस्ट संपलेला आहे का असं त्यातून एक प्रश्न निर्माण होतो.
नाही, बरोबर मनोज सर, जर बघितलं की पूर्वी एकनाथ खडसेंचं असं वलय खूप मोठं होतं, मात्र आता जे आहेत आता बराचसा काळ लोटलेला आहे. मध्यंतरी ज्या निवडणुका झाल्या, जिल्हा परिषद असेल किंवा इतर निवडणुकामध्ये गिरीश महाजन एक हाती आपल्याकडे जिल्हा हा असावा, कारण हा भाजपचा बालेकिल्ला आहे. आणि ज्यावेळेस एकनाथ खडसे राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेले त्यावेळेस पाहिजे त्या प्रमाणात जे नेते गेले जायला पाहिजे होते एकनाथ खडसेवर कोणी गेले नाही, भाजपबरोबर राहिले, फक्त मोजके लोक जे त्यांच्या जवळचे ते गेले होते. आणि जर बघितले की भाजपच्या वरिष्ठ कार्यकर्त्यांना नेत्यांना सुद्धा वाटलं की जे पाहिजे त्या प्रमाणात एकनाथ खडसेंकडनं फायदा भाजपला होताना दिसला नाही, म्हणून एकनाथ खडसेंची गरज संपली असं पण सुद्धा एक आहे. कारण गिरीश महाजन असेल किंवा इतर नेत्यांनी सुद्धा भाजपला कमजोर केलं नाही, हा सगळ्यात महत्वाचा आहे. त्याच्यामुळे पाहिजे त्या प्रमाणात डॅमेज कंट्रोल भाजपचं झालं नाही. कारण आपण जर बघितलं की एकनाथ खडसे गेले मात्र त्यांच्यावर कुठलाही आमदार कुठलाही मोठा पदाधिकारी गेला नाही, फक्त भुसावळ नगरपालिकेतले काही नगरसेवक गेले, मात्र त्याचे बरेचसे नगरसेवक पुन्हा भाजपमध्ये आले. संजय सावकारे जे त्यांच्या जवळचे होते ते पुन्हा भाजपमध्येच आहेत. त्यांना माहिती आहे की इथं हा भाजपचा बालेकिल्ला आहे, पण मात्र एकनाथ खडसेंना आपल्या पदरात राष्ट्रवादी काँग्रेसचं एक आमदारपद मिळवून घेतलं, मात्र इतर कार्यकर्त्यांना पाहिजे त्या प्रमाणात काही मिळालं नाहीये. त्याच्यामुळे भाजपच्या दृष्टीने किंवा खास करून स्थानिक नेत्यांच्या दृष्टीने त्यांची गरज संपलेली आहे असं एक चित्र निश्चित आहे.
बरं, एक प्रभावी नेते होते आणि भाजपचा पाया रचण्यामध्ये Maharashtra चा जो बहुजन पाया होता त्यात खडसेंचं योगदान खूप मोठं आहे, इतरही अनेक नेते आहेत. पण आज घडीला मात्र एकनाथ खडसे नावाचं एक अत्यंत प्रभावी वक्तृत्व असलेलं, ताकद असलेलं राजकीय नेतृत्व क्षीण झालंय असं आपल्याला वाटतं Maharashtra च्या राजकारणामध्ये किंवा उत्तर Maharashtra च्या राजकारणामध्ये?
निश्चितच मनोज सर, जर बघितलं की भाजपला वाढवण्यामध्ये एकनाथ खडसेंचं उत्तर Maharashtra नव्हे तर Maharashtra मध्ये त्यांचं नाव होतं. बरेच त्यांनी जर सुरुवातीला भाजप वाढवण्यामध्ये जर कोणाचा हात असेल तर एकनाथ खडसेंचं नाव निश्चित घ्यावं लागेल. त्याबरोबर भाजपचं केडर सुद्धा होतं, स्थानिक कार्यकर्ते सुद्धा होते, कारण त्यांचं वक्तव्य, त्यांचा अभ्यास असेल आणि आधी कामाची हातोटी जर बघितली एकनाथ खडसेंची, आजही सुद्धा भाजपचेच काही नेते किंवा म्हणतात की एक फोन कॉलने सुद्धा त्यांचं सहज काम होत होतं. त्याच्यामुळे पक्ष वाढण्यामध्ये इतर पक्षांना सांभाळून किंवा कुठलाही शिवसेनेला सुद्धा त्यांनी न वाढवता आपला पक्ष भाजप कसा वाढेल, चाळीस वर्ष ते जे नेहमी बोलतात की चाळीस वर्ष वाढवण्यामध्ये एकनाथ खडसेंचा उत्तर Maharashtra नव्हे तर Maharashtra मध्ये हा ते आपल्याला माहिती आहे की अं, मुंडे असतील, गोपीनाथ मुंडे असतील, एकनाथ खडसे असतील, पांडुरंग फुंडकर असतील, हे नेते जे होते हे ओबीसी नेता म्हणून सुद्धा एकनाथ खडसेंचं नाव निश्चित घेतलं जातं. सोशल माध्यमांमध्ये, सोशल मीडियामध्ये त्यांचं एक वेगळं क्रेज आहे. आणि दुसरं असं आहे की एकनाथ खडसेंना ज्यावेळेस असं कळलं की ज्यावेळेस मुख्यमंत्री पदाचे दावेदार झाले त्यानंतर त्यांचे पत्ता कशा प्रकारे कट झाला आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यात पुन्हा मी खोलमध्ये जात नाही. मात्र भाजप वाढवण्यात त्यांच्यात खूप मोठा मोलाचा वाटा होता. मात्र नंतर नंतर वैयक्तिक राजकारण एकनाथ खडसेंनी सुरुवात केल्यामुळे त्यांच्या अंतर्गत पक्षामध्ये त्यांचे जे विरोधक खूप मोठ्या प्रमाणात वाढले, त्याच्यामुळे एकनाथ खडसेंचं पूर्वीचं वलय निश्चित होतं, मात्र आता जे जे वलय ते राहिलं नाही. आपण जर बघितलं चित्र की उत्तर Maharashtra मध्ये भाजप अजून स्ट्रॉंग होण्यासाठी जर बघितलं की बबनराव पाचपुते असतील, एक राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे नेते, त्यांनी अं, सुरुवातीला त्यांना अं, भाजपमध्ये घेतलं, हे एकनाथ खडसेंच्या याच्यामुळे झालं. विजयकुमार गावित असतील, असे अनेक नेते जे आहेत की अनेक आता अं, नंदुरबार जिल्ह्याचा खासदार असतील की मागच्या वेळेस गेल्या दहा वर्षापूर्वी एकनाथ खडसेंनी अनेक नेत्यांना घेतलं, हे नाकारू शकत नाही. भाजपमध्ये वाढवण्यात त्यांचा खूप मोठा वाटा आहे. मात्र आता त्यांची गरज भाजपसाठी संपलेली आहे, त्याच्यामुळेच कदाचित विघ्न होऊन एकनाथ खडसेंनी सोयीचं राजकारण सुद्धा करताय एकीकडे, मात्र आता दोघं हात जे आहेत त्यांचे, एक राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप ला त्यांचे हात ठेवून आहेत. ऐन वेळेस मात्र काय होतं, त्यांनी अजून एक शेवटचं अजून एक शेवटचं ते एक बोलले की अजून सुद्धा काही काळ मी वाट बघेल, भाजपचं नेमकं काय निर्णय होतो त्यानंतरच मी माझा निर्णय घेईल, असं एकनाथ खडसेंनी म्हटलंय.
अगदी बरोबर संतोष, मला वाटत नाही फार काळ ते वाट बघतील. याचं कारण असं की एक अत्यंत महत्वाचा नेता, त्याची राजकीय शक्ती आता जरी क्षीण झाली असली तरी भाजपमध्ये त्यांचं कुठलंही अस्तित्व उरलं नव्हतं आणि कुणीही त्यांना मदत केली नव्हती. नितीन गडकरी नसेल, यानंतर विनोद तावडे त्या काळात तर काही केंद्राच्या म्हणजे केंद्रीय स्तरावर तितके सक्रियही नव्हते आणि ते सक्रिय झाल्यानंतर त्यांना एक आशा लागून राहिली होती की विनोद तावडेंच्या माध्यमातून आपल्याला भाजपमध्ये प्रवेश मिळेल आणि आपण पुन्हा एकदा त्या पक्षात जाऊ. पण भाजपमध्ये जाण्याच्या मागे एक आणखी एक महत्वाचं कारण असं होतं की त्यांच्या मागे ईडी आणि तपास यंत्रणांचा जो ससेमिरा लागला होता त्यातून आपली सुटका करून घेण्याचेही प्रयत्न होते. आज घडीला Maharashtra मध्ये अशोक चव्हाण काँग्रेसमधून भाजपमध्ये गेले, कारण आदर्श घोटाळा प्रकरण ते काही त्यांच्या पिछा सोडत नव्हतं.
बरोबर.
आणि या सगळ्या उतारवयामध्ये म्हणा किंवा साठीच्या वर गेलेल्या नेत्यांना ही एक धास्ती आहे मनामध्ये की पुन्हा एकदा आपल्याला तुरुंगाची हवा खायला लागू नये. छगन भुजबळ कितीही म्हणत असेल तरी त्यांनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांसोबत ते गेले, कारण अजित पवारांसोबत गेल्यानंतर महायुतीत असल्यानंतर त्यांना इतकी शाश्वती निश्चितपणे आहे की आपल्या मागे आपला जामीन रद्द होणार नाही किंवा आपल्याला पुन्हा एकदा तुरुंगात जावं लागणार नाही, थेट आपल्याला खटल्याला सामोरं जावं लागेल आणि त्यासाठी बराच काळ मोठा आहे. त्यामुळे खडसेंना हे वाटणं त्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत सोयीचं होतं आणि म्हणून त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. पण Devendra Fadnavis आंची ताकदही भाजपमध्ये काही कमी झालेली नाही आणि त्यांच्यासोबत गिरीश महाजन आहे, तेही राज्यामध्ये फडणवीसांसोबत तितक्याच ताकदीनं काम करतात आणि ते अत्यंत जवळचे आणि विश्वासार्ह विश्वासू नेते आहेत. असं सगळं असताना खडसे खडसेंची खूपच मोठी कोंडी निर्माण झालेली आहे आणि म्हणून त्यांनी रक्षा खडसेंच्या श्रेया म्हणजे विजयामध्ये त्यांचं योगदान निश्चितपणे आहे. पण आता रक्षा खडसे भाजपमध्ये, ते पुन्हा राष्ट्रवादीमध्ये जर गेले तर मग रोहिणी खडसे म्हणजे खडसे भाजपमध्ये जाऊन सुद्धा रोहिणी खडसे त्यांच्या कन्या या भाजपमध्येच होत्या, राष्ट्रवादी पक्षामध्ये होत्या आणि राष्ट्रवादी पक्षामध्ये त्यांनी आपलं एक निश्चितपणे शरद पवार गटामध्ये एक खूपच चांगलं स्थान निर्माण केलं आणि त्यांचं वक्तृत्व सुद्धा उभ्या Maharashtra ला कळू शकलं आणि त्या महिला विभागाच्या अध्यक्षा सुद्धा आहेत. जर खडसे तिथे पुन्हा गेले तर त्यांचं स्थान किती असेल, ते पक्षाला किती ताकद देऊ शकेल किंवा शरद पवारांच्या सोबत एक वजनदार नेते म्हणून ते किती बसू शकतील प्रत्येक बैठकांमध्ये, सभांमध्ये, हे आपल्याला ते पक्षात गेल्यानंतरच कळेल. पण एक गोष्ट मात्र सांगता येईल की भाजपमध्ये कोंडी होत असताना ते शरद पवारांसोबत गेले आणि ते शरद पवारांसोबत काही काळ कायम सुद्धा राहिले आणि आपल्या सोयीनुसार आपल्या अडचणींमुळे पुन्हा भाजपमध्ये जाण्याचा मार्ग त्यांनी पत्करला होता. तो काही फारसा यशस्वी होताना आपल्याला पाहायला मिळाला नाही. पण ते राष्ट्रवादीमध्ये शरद पवारांसोबतच असते तर निश्चितपणे आज ज्या पक्षाची ताकद दुफळी होऊन सुद्धा, दोन गट होऊन सुद्धा त्यांना दहा पैकी आठ जागा मिळाल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांच्या पक्षाची, त्यांच्या गटाची प्रतिष्ठा कायम राहील इतक्या जागा त्यांना निश्चितपणे मिळेल. आणि हे सर्व होत असताना खडसे जर त्यांच्या सोबतीनं असते तर निश्चितपणे खडसेंचं राजकीय नेतृत्व हे टिकून राहिलं असतं आणि त्यांना पुढे जाता आलं असतं आणि त्यांना ही सल मनात राहिली नसती की आज आपल्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. पण अर्थात ही सर्व संकट खडसेंनी स्वतःवर ओढून घेतली, त्याला तेच कारणीभूत आहेत आणि त्यांचा राजकीय अस्त होताना आपल्याला जो काही मधल्या काळामध्ये आपण दिसतोय त्याला ते फडणवीस आणि गिरीश महाजनांनाच कारणीभूत ठरतात, तो त्यांचा वैयक्तिक भाग आहे. पण पवारांसोबत जर राहिले असते तर निश्चितपणे ते पुढे गेले असते, पण तसं झालेलं नाही. आता ते पुन्हा परत येतील, त्यावेळेला काय चित्र असेल हे आताच आपल्याला काही सांगता येत नाही. पण शरद पवारांनी कधीही eknath khadse भाजपमध्ये जाण्याच्या मार्गावर असताना सुद्धा त्यांच्यावर कुठलीही टीका केली नाही. त्यांनी ते परत येतील तर त्यांचं स्वागत आहे आणि त्यांचा राजीनामा सदस्यपदाचा स्वीकारला गेला नाही आणि ते तसंही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचेच विधान परिषदेचे आमदार आहेत. तेवढी एक सोय शरद पवारांनी खडसेंसाठी करून ठेवली. कदाचित पवारांच्या मनाचा तो मोठेपणा असा असावा किंवा भविष्यातली काही एक तजवीज त्यांनी आताच करून ठेवली असावी असाही अंदाज बांधता येतो. संतोष, खूप खूप धन्यवाद. हा ही चर्चा तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर आम्हाला कळवा.
धन्यवाद.
आणि त्यासोबतच MaxMaharashtra हे डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.